गाडी पाहिली सत्तोर सोबत लक्ष पाहिला. सुंदर गाडी पाहिली सत्तोर गुलालचा मानकरी आजच्या मैदानात. आणि प पंकज कालन पिंपळोली यांच्याकडून शंभरचा बक्षीस, आपलं हार्दिक अभिनंदन. पंकज नामदेव कालन, जुना ड्रायव्हर नामदेव कालन यांचा सत्तोर बिंदोरचे गोलाचा मानकरी त्यांच्याकडून शंभरचं बक्षीस, धन्यवाद. गाडी बघा, पायथ्यावर लक्ष द्यावं. चला, यश दीपक मालुसरे लोणिवले यांची गाडी पायथ्यावर गेले. बादशाह ग्रुप सावलेवाले जाऊ द्या गाडी. बादशाह ग्रुप सावले, चला आपली गाडी पण जाऊ द्या, आपला जोड निघाले. आणि अभिनंदन नितीन शेठ धुल्या, दुसऱ्या बिंजोरचे गोलाचे मानकरी. घरचा साज पाहिला आणि या मैदानाचा त्यांचा एकही गाडी अजूनपर्यंत पडलेली नाहीये. बापू आणि सर्जा पाहिला पुन्हा एकदा.